RTE प्रवेशाबाबत राज्य सरकारला हायकोर्टानं दणका दिलाय. खासगी विनाअनुदानित शाळांना 25% कोट्यातील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यापासून सूट देण्यात आली. मात्र शालेय प्रवेशाबाबतचा जीआर रद्द करण्यात आलाय. शालेय प्रवेशाबाबत अचानक असा निर्णय घेणं घटनाबाह्य असल्याचं कोर्टानं म्हटलंय. त्यामुळे राज्य सरकारला दणका बसलाय. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजेच यावेळी RTE प्रवेशाबाबत राज्य सरकारला हायकोर्टानं दणका दिलाय. खासगी विनाअनुदानित शाळांना 25% कोट्यातील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यापासून सूट देण्यात आली होती. मात्र शालेय प्रवेशाबाबतचा जीआर रद्द करण्यात आलाय.
पूर्वी असा एक निर्णय राज्य सरकारमध्ये झाला होता, पण त्याची अंमलबजावणी व्यवस्थित करता येत नाही आहे आणि ते मॉनिटरही होत नाही आहे, म्हणून राज्य सरकारने तो निर्णय घेतलेला असावा. आता त्याच्यावर हायकोर्टमध्ये काय झालं मला माहीत नाही, पण आमचं सरकार असतानाच हे RTEचा निर्णय झालेला होता, मला आठवतं, 25% आरक्षण असावं वगैरे. पण त्यात आता काय झालेलं आहे की सरकारने हा निर्णय कोणाच्या मागणीवरून केला आहे हे माहीत नाही. सरकारने त्यावेळी रद्द का केला?
Zee 24 taas.